ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती Annapurna by Kavita नेहरेमध्ये. आज मी घेऊन आले एकदम चवदार, झटपट आणि super tasty recipe green chutney with aloo sabzi sandwich. आजचं सँडविच अगदी कॅफे स्टाईल आहे, पण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला सांगणार आहे काही स्पेशल टिप्स ज्यामुळे तुमचं सँडविच होईल एकदम परफेक्ट, क्रिस्पी आणि स्वादिष्ट. चला तर सुरुवात करूया रेसिपीसाठी. सर्वात प्रथम आपण ग्रीन चटणीची तयारी करूया. लसूण घेऊया चार ते सहा पाकळ्या, हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे घ्या, तिखट किंवा कमी तिखट तुम्हाला ज्या हिशोबाने लागतील तशा. आल्याचे तुकडा घ्या एक सोलून. आणि यासाठी लागणारं मेन म्हणजे खूप सारी कोथिंबीर. याच्यात तुम्ही मिंटही घालू शकतात. आणि मेन मी सिक्रेट आहे याच्यामध्ये मी काकडी टाकून ही ग्रीन चटणी बनवणार आहे. खूप छान टेस्ट लागते, नक्की ट्राय करा. तुम्ही ग्रीन चटणी बघितली असेल पण तुम्ही काकडी टाकून कधीच नसेल बनवली, तर ही ही ट्राय करा. ही मेन सिक्रेट होतं माझ्या रेसिपीचं. काकडीची छान कोवळी काकडी म्हणून मी सोलून नाही घेतली, डायरेक्ट आपण याचे क्यूब करून घेऊया. आणि नंतर कोथिंबीर ॲड करूया याच्यामध्ये खूप सारी. मी तुम्हाला काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. छान आपली चटणी तयार होण्याची खूप छान तयार झाली बघा. कलर किती सुंदर आहे बघा. छान अशी ग्रीन चटणी तयार झाली. याच्यामध्ये मी एक टिप्स सांगणार आहे, चटणीचा कलर ग्रीनच राहावा शेवटपर्यंत. त्याच्यामध्ये आणखीन एक सिक्रेट टिप, ही चटणी आपली छान तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण एक फायनल टच देऊया. याच्यासाठी मीठ टाकूया चवीप्रमाणे. ही super fresh आणि ग्रीन चटणी, याच्यामध्ये लिंबाचा रस टाकूया, जेणेकरून याचा ग्रीन कलर हा शेवटपर्यंत तसाच टिकून राहतो, म्हणून लिंबूचा रस नक्की टाका. छान मिक्स करूया, हा कलर शेवटपर्यंत तसाच ग्रीन राहील. आणि अजून याच्यामध्ये आणखीन एक सिक्रेट, याच्यामध्ये आपण तडका मारूया. तेल गरम करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं जिरे आपण तडका देऊया. जिरं छान तडतडले की ते चटणीमध्ये टाकूया. ही स्मूथ एकदम हिरवा आणि ताजा हवा असलेली चटणी तयार आहे. ही छान आपली चटणी तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही सँडविचसोबत, डोसासोबत तुम्ही खाऊ शकता, छान लागते.
तयार करून ठेवा, तुम्ही कधीही यूज करू शकता. आता आपण करूया भाजीसाठी लागणारी प्रिपरेशन. भाजीसाठी लागणारा मसाला घेऊया. मिरच्या चार ते पाच चवीनुसार, लसूण सात आठ पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. हे छान असं क्रश करून घ्यायचं, जाडसरच दळून घेऊया असं. मी बटाटे उकडून ठेवलेले होते, हे असं क्रश करून घ्यायचं, जास्त अगदी बारीकही नाही जास्त जाडही नाही. छान असा हा मसाला तयार करून घ्यायचा. हा super tasty aloo masala आपला तयार आहे. कांदा कापून घेऊया थोडासा. कांदा कापून झाला. कढई मी अगोदरच गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण त्यात तेल ॲड करूया. ही भाजी एवढी छान लागते, त्याच्यामुळे सँडविच एवढं खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करा. तेल गरम झालं आहे, आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्याच्यात जिरे टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि कांदा ॲड करूया. छान असं परतून घेऊया. आणि हो फ्रेंड्स, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी तुम्हाला नवीन एक एक नवीन सिक्रेट टिप सांगणार आहे आणि हे सँडविच एकदम best cafe style grill sandwich कसं तयार होतं ते या स्टेपनी नक्की तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या कमेंट्स नक्की द्या. छान असं परतवून झाला कांदा. कांदा अगदी जास्तही नाही परतवायचा, थोडासा परतवायचा आहे. त्यामध्ये आपला हा मसाला ॲड करूया क्रश करून ठेवलेला, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि छान असं परतून घेऊया. परतून झाला की याच्यामध्ये मीठ ॲड करूया चवीप्रमाणे. छान असं भाजून घेऊया हा मसाला. आपलं सँडविच ही बस कॅफे स्टाईल होणार आहे त्याचं स्टफिंग आणि स्मॅश केलेले बटाटे त्याच्यात ॲड करूया. याच्यात तुम्ही चाट मसाला टाकू शकतात, ऑप्शनल आहे, छान लागतो चव त्याची.
छान असं मिक्स करून घेऊया. मी थोडे स्मॅशरने स्मॅश करून घेते आहे भाजी. छान दोन ते तीन मिनटं हे स्मॅश केल्यानंतर परतून घेऊया. खूप छान टेस्ट लागते ह्या भाजीची. ह्याप्रमाणे तुम्ही जर केली तर नक्की करून बघा. ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकता चपातीसोबत किंवा भाकरीसोबत. ह्या एकाच रेसिपीमध्ये मी तुम्हाला तीन ते चार रेसिपी दाखवल्या आहे. ग्रीन चटणी, ग्रीन चटणी तर अगदी छान लागते, ती तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. पकोडे किंवा डोसा, सँडविच सगळ्यामध्ये ती अतिउत्तम लागते, बेस्टच लागते. आणि ही बटाट्याची भाजी मी सँडविचसाठी, पण तुम्ही ती भाजी अशीही बनवू शकतात, टिफिनसाठी खूप छान लागते ही भाजी, मुलं अगदी आवडीने खातात. ही आपली भाजी तयार झाली आहे छान अशी सँडविचसाठी. आता आपण ब्रेडवरती चटणी लावूया. ही चटणी थोडीशी तिखट आहे म्हणून मी थोडीच लावली आहे, कारण आपली भाजी तिखट आहे त्याची चटणी मी थोडीच घेतली आहे, तुम्ही पूर्ण लावू शकता. आणि मस्त ही स्टफिंग असं फिलिंग करून घ्यायचं ब्रेडवरती छान असं. याच्यात तुम्ही चीजही ॲड करू शकतात, मी नाही टाकलं आहे. आणि हे आपलं सँडविच मेकरमध्ये ठेवून देऊया छान असे बनवून फिलिंग करून. आणि त्याच्यावर ब्रेड वरती बटरही ॲड लावून सँडविच मेकरवरती ते दोन ते तीन मिनटं आपण बनवून घेऊ शकतो. आलू मसाला भरपूर टाका, तुम्ही त्यात टोमॅटो सॉसही टाकू शकतात. स्लाइस बंद करून ग्रिल पॅनवरती दोन्ही बाजून गोल्डन क्रिस्प होईपर्यंत टोस्ट करा. वाह, one of the best cafe style grill sandwich तयार. हे बघा. चला हा सँडविच गरमागरम सर्व करूया ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉससोबत. किड्स टिफिन, ब्रेकफास्ट सगळ्यांसाठी परफेक्ट रेसिपी आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल Annapurna by Kavita Nehare. आणि शेवटी माझी मनापासून एक ओळ, जेवण ही पोट भरण्याची गोष्ट नसून ती एक सुंदर कला आहे आणि ही कला प्रत्येकाने जपावी म्हणून मी घेऊन येते अगदी सोप्या आणि प्रेमाने बनवलेल्या रेसिपीज. पुन्हा भेटू नवीन आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत कीप कुकिंग, कीप स्मायलिंग. हे छान असं आपलं सँडविच तयार झालं आहे. ते तुम्ही ग्रीन चटणीसोबत आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व करा. मुलं अगदी आवडीने खातात. त्याच्यावरती तुम्ही चीज ग्रेट करून टाकू शकतात. हे आपलं कॅफे स्टाईल व्हेज सँडविच तयार आहे.
चला तर पुन्हा भेटू एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत कीप कुकिंग, कीप स्माइलिंग. धन्यवाद.